कत्तलीसाठी वाहतूक करण्यात येणाऱ्या ट्रकला पकडून नऊ गायी व सहा वासरांची बावीस जून रोजी रात्रीच्या दरम्यान सुटका केली आहे. याबद्दल अधिक माहिती अशी की गुन्हे शाखा युनिट दोन कडील अधिकारी व अंमलदार सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या आधारे आरोपींचा शोध घेत असताना पोलीस हवालदार मनोहर शिंदे यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार नाशिक रोडकडून सिन्नरकडे नाशिक पुणे महामार्गावरून टाटा कंपनीचे एक ट्रक त्यात गायी व वासरांची कत्तल करण्यासाठी वाहतूक होत आहे. त्यानुसार चेडीगाव धारणेश्वर मंदिरासमोर एका ट्रकला अडवण्यात आलं. ट्रकची झडती घेतली असता त्यात नऊ गायी व सहा वासरू आढळून आले. वाहन चालक बिलाल उस्मान मरेडिया व महेंद्रसिंग जगतसिंग जाधव, दोघेही राहणार गुजरात, यांना ताब्यात घेण्यात आलंय. अधिक विचारपूस केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. पुढील तपासासाठी त्यांना नाशिक रोड पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलंय. सदरची कामगिरी गुन्हे शाखा युनिट दोन कडील सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान अहिरे, पोलीस उपनिरीक्षक यशवंत बेंडकोळी, शंकर काळे, विलास गांगुर्डे, प्रेमचंद गांगुर्डे, मनोहर शिंदे, सुनील आहेर, चंद्रकांत गवळी, वाल्मिक चव्हाण, संजय पोटिंदे, प्रवीण वानखेडे, सुनील खैरनार अशांनी यशस्वीरित्या राबवली आहे. Bureau report, A B news, Nashik.